संभाजी ब्रिगेडचे संस्थापक प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे हल्ला करत शाईफेक करण्यात आली होती. संभाजीराजांचा एकेरी उल्लेख केल्याचे या शाईफेक करणाऱ्यांचे म्हणणे होते. परंतु प्रवीण गायकवाड यांच्यावरील हा हल्ला व शाईफेक हीच मुळात चुकीची असल्याचे काही पक्ष व संघटनाचे म्हणणे असून त्याच पार्श्वभूमीवर शिरूर येथेही शिरूरचे तहसीलदार व शिरूर पोलिसांना सोमवार दिनांक 14 जुलै रोजी निवेदन देण्यात आले. या घटनेतील हल्लेखोर अटक करण्यात आले आहेत, परंतु याचे मुख्य सूत्रधार वेगळेच असून त्यांना अटक करून त्यांच्यावर कडक कारवाईची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. हे निवेदन देतावेळी लोकजागृती मंचाचे अध्यक्ष रवींद्र धनक, अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हा सरचिटणीस भास्कर पुंडे, सकल मराठा समाज शिरूर अध्यक्ष सतीश धुमाळ, तरोडबाच्या वाडीचे माजी सरपंच संभाजी कर्डिले, माजी नगरसेवक मंगेश खांडरे, विनोद भालेराव, रामलिंग महिला बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा राणीताई कर्डिले, जनता दलाचे जिल्हाध्यक्ष संजय बारवकर, मोहम्मद हुसेन पटेल, राजेंद्र जाधवराव, रुपाली बोर्डे, राधा खेगडे, संजय बांडे, रामभाऊ इंगळे, सुदाम कोलते, बबन गायकवाड, चंद्रशेखर वाखारे, चंद्रकांत धापटे, अजिम सय्यद आदी लोक यावेळी उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
आपण सर्वजण शिरूरकर जाणती मंडळी या ठिकाणी आज आलात आणि शिरूर तहसीलदारांना एक निवेदन दिले. नेमका काय विषय आहे, काळं का फासलं गेलं आणि तुम्ही काय निवेदन दिले?
मित्रांनो, काल अक्कलकोट येथं माननीय प्रवीणदादा गायकवाड जे संभाजी ब्रिगेडचे संस्थापक आहेत त्यांच्यावर एक भ्याड हल्ला केला गेला आणि तो हल्लेखोरांचं म्हणणं असं होतं की संभाजी ब्रिगेड ह्या संघटनेचं नाव संभाजी महाराजांचं नाव असं उद्धट सारखं केलं, त्याला छत्रपती शब्द लावा. आणि दुसरी त्यांचे म्हणणं असं होतं की प्रवीणदादांनी त्या अक्कलकोटचे जे स्वामी समर्थ आहेत त्यांच्याबद्दल काही वक्तव्य केले तर त्याचा निषेध करण्यासाठी त्यांनी तो हल्ला केला. परंतु तो तिथं जमलेल्या कार्यकर्त्यांनी तो हल्ला परतवून लावला आणि केवळ दादांवर काळं फासणं अशी घटना घडलेली आहे. या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी या घटनेच्या हल्लेखोरांना आपल्या तत्पर पोलिसांनी पकडले, पण त्याचे जे सूत्रधार आहेत आणि अशा प्रकारे हल्ले यांना आम्ही वेगळ्या गंभीरतेनं पाहतो. अशी ही हल्ल्यांची सेरीज येणाऱ्या दिवसात महाराष्ट्रात व्हायला नाही पाहिजे. आपला महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्र जेव्हा आपण नाव घेतो तेव्हाच महाराष्ट्र धर्माला आपण जागत असतो. जो छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याची पेरणी केली, शाहू महाराजांनी ते पुढे नेलंय, फुले, आंबेडकर, शाहू महाराज यांचा हा विचारांचा वारसा आहे. लहुजी साळवे अशा अनेक जाती धर्मातल्या लोकांनी माणुसकी भावानं आपल्याला एकत्र राहायला शिकवलेले आहे.
काल जो अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्रवीणजी गायकवाड यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही सर्वजण शिरूर शहरातील प्रतिष्ठित, शिरूर शहरातील विचारवंत लोक एकत्र येऊन त्या हल्ल्याचा निषेध करून आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे.
निवेदन देण्याचा आमचा उद्देश असा आहे की आजच्या चालू घडामोडीमध्ये जी काही महाराष्ट्राची जडणघडणची जी शिवण आहे ती उसवण्याचं काम जे समाजकंटक करतायत यांना कुठेतरी पायबंद घालायचा आहे की संभाजी ब्रिगेड सारखा विचार घेऊन चालणारा माणूस की त्यांनी संभाजी ब्रिगेडच नाव का दिलं, त्याच्या पुढे छत्रपती लावायचं. अहो, संभाजी महाराज, शिवाजी महाराज हे ग्रेट आहेत, ग्रेटच आहेत. याच्यामध्ये त्यांच्या पुढे हेच लावलं पाहिजे, तेच लावलं पाहिजे. आणि कोण सांगतंय, कोणाच्या सांगण्यावर करताय की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करताना पायाच्या अंगठ्यानी टिळा लावला, ह्या लोकांचं ऐकून जर आपल्यासारखे सर्वसामान्य लोक आपल्याच लोकांच्या डोकी फोडणार असतील तर ह्याच्यामध्ये मला कुठंतरी थोडंसं काळंबेरं वाटतंय. तर ज्यांनी कुणी केलं त्यांनी सत्सद विवेक बुद्धीने विचार करून प्रवीणजी गायकवाड यांची माफी मागून, नुसती प्रवीणजी गायकवाडांच्या याच्यावर हल्ला हा प्रवीणजी गायकवाडांवर हल्ला नाहीये, हा त्यांनी जो फुले शाहू आंबेडकर विचार घेऊन पुढे चाललेले आहेत त्या विचारावरती त्यांनी हल्ला केलेला आहे. त्या हल्ल्याच्या निषेधार्थ त्यांनी स्वतःची सत्सद विवेक बुद्धी जागे करून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राची, महाराष्ट्र धर्माची माफी मागावी एवढीच विनंती.
काल प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जी शाई फेकून एक भयाड असा हल्ला करण्यात आला, त्याच्यामध्ये हा विषय होता की आदर आतिथ्य. तर आदर हा शब्द आपण पाहतो, शिवाजी जी जी शब्दामध्येच आदर आहे. भाषाशास्त्र काय शिकवतं की आदर जी हा शब्द आदरानेच वापरला जातो. त्यामुळे ह्या म्हणजे भाषेमध्ये एवढा काही त्याच्यात उल्लेख करण्याजोगा नव्हता आणि जे काही झालं ते चुकीचंच झालेलं आहे. कारण का जी हा शब्दच आदरायुक्त आहे, संभाजी, शिवाजी, त्यामुळं मला काही त्याच्यामध्ये तथ्य वाटत नाही. म्हणून ह्या घटनेचा मी रामलिंग महिला उन्नती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने तीव्र असा निषेध व्यक्त करते. धन्यवाद.
छत्रपती संभाजी ब्रिगेड हे नाव असावं, संभाजी ब्रिगेड असं एकेरी नाव नसावं, या मुद्द्यात फार काही तथ्य नाही आहे. कारण 2017 मध्ये पुण्यातल्या काही युवकांनी छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाची संस्था ऑलरेडी रजिस्टर केली आहे. जेव्हा संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे गेले तेव्हा त्यांना असं कळलं की छत्रपती संभाजी ब्रिगेड या नावाची संस्था ही आधीच रजिस्टर्ड झाली आहे. हा भाग एक. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर येथे शिवाजी विद्यापीठ नावाचं विद्यापीठ 1968 पासून ज्ञानदानाचं काम करत आहे. जर ही नावं एकेरी पद्धतीने झाली पाहिजेत असं जर नाव जर ट्रेंड सुटला तर तो विषय हा कायद्याबाह्य चौकटीचा आहे. त्याच्यामुळं छत्रपतीच नाव पाहिजे, आदरार्थीच नाव पाहिजे, ह्या गोष्टीत फार काही कायदेशीर अर्थ उरत नाही. धन्यवाद.
आपली एक प्रथा आहे. आता इथं माजी सरपंच संभाजी, त्यांचं नाव संभाजी आहे, पण त्यांना संभाजी राजे म्हणतात सगळेजण. ज्यांचं नाव आहे ते शिवाजी असलं तर शिवाजी राजे, ही एक आपली परंपरा आहे. तुम्ही सुद्धा लोक असं मानपान ठेवता. काल हे जे वक्तव्य होतं हे चुकीचं होतं का? त्यांचं काळं फासणं हे पण चुकीचंच आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी आता सगळा नेमका महाराष्ट्र कुठं चाललंय हे समजत नाही. जाळपोळ आंदोलन ह्या क्षुल्लक गोष्टीवरून होतात, तर तुमच्या काय भावना आहे याच्याबद्दल?
ये जो कल हल्ला हुआ गायकवाड़ साहब के ऊपर, ये बहुत गलत हुआ. ये सही बोल तो विचारों की लड़ाई है, ये विचारों के ऊपर हमला है. फुले, शाहू, अम्बेडकर, इनके विचारों के ऊपर ये हमला हुआ है, तो इसके लिए हमको निषेध करना बहुत ज़रूरी है. अगर हम इसका निषेध नहीं करेंगे तो ये मामला इस तरह से बढ़ता जाएगा. इसको ये जो उठा हुआ जो मामला है, इसको जगह पर रुकाना ज़रूरी है. इसलिए हम इस निषेध करने के लिए यहाँ सब इकट्ठा जमा हो गए.